हमको मिली है आज ये घड़ियां नसीब से, जी भर के देख लीजिए हमको करीब से, फिर आपके नसीब में ये बात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले से से. हे केवळ गाण्याचे बोल नाहीत, हे आहे भारताचं शाश्वत संगीत. जेव्हा जेव्हा हे गाणं वाजतं तेव्हा एक क्षण असा येतो जेव्हा काळ थांबतो आणि आपण सगळे त्या मखमली आवाजात हरवून जातो. हा आवाज म्हणजेच भारतरत्न गानसरस्वती लता मंगेशकर यांचा. लग जा गलेमध्ये जी परिणामकारकता आणि परिपक्वता जाणवते ना, ती लताजींच्या आयुष्यातील संघर्षातून आल्याचं दिसतं. लता दिदींचा जन्म 28 सप्टेंबर 1929 रोजी झाला. वडील दीनानाथ मंगेशकर हे कुशल शास्त्रीय गायक आणि नाट्य कलावंत होते. त्यांच्याकडूनच लताजींनी वयाच्या 5व्या वर्षापासून संगीताचे धडे गिरवायला सुरुवात केली. मात्र नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी वडिलांचं निधन झालं आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी या छोट्या लतावर येऊन पडली. सुरुवातीला अनेकांनी त्यांच्या पातळ आवाजामुळे त्यांना नकार दिला, पण दिदींनी काही हार मानली नाही. अभिनय केला, संघर्ष केला, पण आपली गायकी मात्र सोडली नाही आणि त्यांच्या आवाजातील जादू अखेरीस यशस्वी झाली आणि संगीताला मिळालं भारतरत्न. 1942 साली पहिली मंगळागौर या चित्रपटासाठी त्यांनी नटली चैत्राची नवलाई या चित्रपटासाठी पहिलं गाणं गायलं आणि तिथून सुरू झालं लता पर्व.
त्यानंतर लता दीदींनी 36हून अधिक भाषांमध्ये 30,000हून अधिक गाणी गायली आहेत. हा Guinness Book of World Record आहे हा. त्यांच्या आवाजाने भारतीय संगीताला आंतरराष्ट्रीय स्तरावर नेलं. भारतरत्न, दादासाहेब फाळके पुरस्कार आणि 3 राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांसह त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं खरं, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना कोट्यावधी रसिकांनी दीदी आणि स्वरकोकिळा म्हणून जे निस्सीम प्रेम दिलं तोच त्यांचा खरा सन्मान होता. ए मेरे वतन के लोगो, तुझे बुलाया किसने, ओ अंजानी, अजीब दास्तां है ये, सत्यम शिवम सुंदरम अशी अनेक गाणी त्यांच्या कारकिर्दीची साक्ष देतात. लता दीदींना गाण्याच्या पलीकडे जाऊन अनेक गोष्टींची भारी हौस होती, जसं की त्या उत्कृष्ट स्वयंपाक करायच्या. त्यांची खास कोथिंबिरीचं मटण आणि कोळंबी बनवण्याची पद्धत सगळ्यांना आवडायची. तसंच दीदींना फोटोग्राफीचा पण खूप छंद होता. त्यांच्याकडे कॅमेऱ्यांचा उत्तम संग्रह होता आणि त्या अनेकदा स्वतःच्या कुटुंबाचे आणि निसर्गाचे सुंदर फोटो टिपायच्या, सोशल मीडियावर शेअर करायच्या. एखाद्या स्वरावर अचूक वेध घेण्या इतकाच त्या कॅमेऱ्यातून अचूक क्षण टिपण्यावर दीदींचा विश्वास होता. उत्तम नेमबाजी देखील दीदी करायच्या. लता दीदी म्हणजे एक जिवंत चालतं बोलतं कला संग्रहालयच होतं, जिथे छायाचित्रणाची कला, नेमबाजीची जिद्द, स्वयंपाकाची आपुलकी आणि आनंद घनचं संगीत एकाच व्यक्तीत नांदत होतं. हा आवाज केवळ एक आवाज नव्हता, तर एक स्वरतत्व होतं. लता दीदींचं संगीत अनेक पिढ्यांसाठी प्रेरणास्त्रोत राहील आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या अलौकिक स्वराला माझ्याकडून विनम्र अभिवादन.